मोरजी मर्डी वाडा येथील श्री सत्पुरुष कल्चरल क्लबने दिवाळीच्या निमित्ताने विविध मनोरंजक स्पर्धांचे आयोजन केले. पोह्यांपासून विविध खाद्यपदार्थ तयार करणे, संगीत खुर्ची, फुलापासून तोरण तयार करणे आणि आकाशकंदील साकारणे यांसारख्या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या कार्यक्रमाला स्थानिक लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि दिवाळी उत्सवाचे वातावरण अधिक रंगले.
आयज हे सत सत्पुरुष स्पोर्ट क्लब अँड कल्चरल हेंचेर प्रोग्राम हांवें आयोजीत केल्ले केले. ते पयलीं सकाळीं आमी नाल्ल फोडपाचो प्रोग्राम केलो. तशेंच आतां हांगा आकाश कंदील, तशेंच मेणवाती हें करपाची, तशेंच डीश फोवा खातीर डीश एक बरो कोण करता तेका एक ती एक स्पर्धा हें केल्ली. परत मेणवातीची आनी परत फुलां वरसून तोरण घराक बांदता ते तसलें तोरण, ते एक स्पर्धा केल्ली.
फुलां फुलां पासून तोरण.
आनी विविध आनी दोन तीन हें केल्ले सगळे. तशेंच वर्सा वर्सा आमी करत आसता हे सत्पुरुष स्पोर्ट क्लब आनी कल्चरल. आनी खूब जाणांनी पार्ट घेतलो आमच्या वाड्या पुरती, बायलांनी, भुरग्यांनी, परत दादले सगळ्यांनी. आनी प्रोग्राम हो आमचो बरो हें जालो, सक्सेसफूल. हेज्या फुडें आनी आमी ट्राय करतले की फुडल्या वर्सा आनी प्रोग्राम हेज्या पेक्षा हें जावपा जाय. सगळ्या आमच्या मड्डीकार बंधू तेंका कडेन मागता की चड हें पार्टिसिपेट घेवपाचें आनी अशेंच प्रोग्राम करीत रावपाचे आमचे.
दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा आपल्या सत्पुरुष कल्चरल क्लबने आपल्या मर्डीवाड्यापुरती तसंच एक नारळ फोडण्याची होती, तीही गावापुरती होती, अशी स्पर्धा आयोजित केलेली होती. एक गंमत म्हणजे आज सकाळी नारळ फोडण्याच्या स्पर्धेमध्ये ज्याने प्रथम क्रमांक पट पटकावला त्याच स्पर्धकानं आता या ठिकाणी जी आकाशदीप स्पर्धा जी होती त्याच्यामध्ये त्यानेच पहिला क्रमांक मिळवलेला आहे. सूरज शेडगावकर या मुलाचं नाव आहे. वास्तविक तो ह्या त्या ठिकाणी गुंगा आहे, पण तरीसुद्धा पण त्याने इतकं सुंदर हे केलेलं आहे त्या ठिकाणी आकाश दिवा. तो बघितल्यानंतर तो मुलगा एवढं सुंदर वा तो काम करतोय हे करतोय, खराच तो कलाकार आहे हे त्याच्यावरून दिसून येतं. सकाळच्या ह्याच्यामध्ये त्याने स्वतः चांगल्या प्रकारच्या ठिकाणी त्या नारळामध्ये सुद्धा आपली कला दाखवलेली होती, आपली बुद्धिमत्ता दाखवलेली होती. आज त्या ठिकाणी परत इको फ्रेंडलीच्या नावानं त्या ठिकाणी नवीन आता जी नवीन कणसं आलेली आहेत आपल्या भाताची, त्या कणसापासून सुद्धा आमच्या ठिकाणी विलास शेडगावकर यांनी सुंदर प्रकारची त्या ठिकाणी तो आकाश दिवा जो आहे तो केलेला होता. प्रत्येकानं आपापल्या परीनं त्या ठिकाणी ते आकाश दिव्यामध्ये वेगवेगळेपणा आणण्याचा प्रयत्न केलेला होता. तसंच विविध ज्या स्पर्धा होत्या या ठिकाणी, एरवी आम्ही बघतो त्या ठिकाणी तर ते तोरणं जे असतात ती कपड्याची असतात. इथे या ठिकाणी पानं आणि फुलं यांची ती तोरणं होती, पण ती तोरणं सुंदर चांगल्या प्रकारची केली होती. याच्यामध्ये लक्ष्मीची पावलं म्हणा किंवा त्याच्यामध्ये गणपती वगैरे असं व्यवस्थित करून चांगल्या प्रकारची कला त्या ठिकाणी बघायला मिळत होती. तसंच स्त्रियांसाठी हे कार्यक्रम लहान मुलासाठी होते, स्त्रियांसाठी होते, पुरुषांसाठी होते. सर्वांचा विचार करून त्यांनी चांगल्या प्रकारचं आयोजन या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. आणि हा दिवाळीचा जो आनंद आहे, दिवाळीचा सण मोठा नाही आनंदात मोठा, तर त्यांचा आनंद जो आहे तो द्विगुणित व्हावा आणि तसंच सगळेजण एकत्र यावेत, गुण्यागोविंदाने नांदावेत, हा त्याच्यामागे उद्देश आहे. आणि पुढच्या वर्षी आम्ही हा जो कार्यक्रम आहे तो आणखी जरा थोड्याशा मोठ्या स्तरावर, एक म्हणजे आपला ग्रामीण पातळीवर किंवा तालुका पातळीवर असा त्या ठिकाणी पुढच्या वर्षी करण्याचा बेत आहे. सगळ्यांचं सहकार्य लाभणार याच्याबद्दल आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि पुढच्या वर्षी अवश्य आम्हाला यामध्ये चांगल्या प्रकारचा बदल बघायला मिळेल. आमचं सभागृह या ठिकाणी पुढच्या वर्षी तयार होणार आहे आणि त्यामुळे विविध कार्यक्रमांना आणखी शोभा येणार आहे.